काय सांगावं तर तुम्हाला, मी लग्न करून आयुष्यात एवढी मोठी चूक केली ना की ती चूक मला आता सुधारता पण येत नाही. सकाळपासून तीनदा म्हणलो बायकोला मला जेवण वाढ म्हणून, पण थांबा ना न थांबा ना. आता बायकोनं फक्त म्हणू द्या थोडं थांबा ना म्हणून, मग दाखवतो तिला माझा इंगा. काय माय आई, पिदाड्यासोबत लग्न लावून दिलंस आणि मग आपल्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलंच नाही. नुसतं पेतोय, इथं तिथं लोळत राहतोय. चांगलं ते श्रीमंताचं स्थळ आलं होतं, त्याच्यासोबत लग्न केलं असतं तर चाललं असतं माय. हे भगावं तरी नसतं लागलं मला. नुसतं मला दिवसभर कामं करावं लागतात, पाच मिनटं बसाय बोलायला टाईम भेटत नाही. चुगल्या करून झाल्या असतील तर जेवण वाढ, मला भूक लागली. थांबा हो पाच मिनटं, काय नुसतं जेवण जेवण करीत राहतात. थांबा पाच मिनटं. हा बोल आई. ठुती का ते फोन? ठुती ते फोनच फोडून टाकीन नाही तर ठेवला नाही तर. ठेव लवकर ते फोन ठेव. घरातले कामं धंदे सोडून देते, नुसतं दिवसभर फोनावर बोलत बसती. बरं आई, नंतर करते तुला फोन, ठेवू का? काय ग तुला सकाळ संध्याकाळी नुसतं फोनच असतोय, जेव्हा पावा तवा नुसतं फोनवर बोलत असती. घरातली कामं कर ना जरा. काय हो तुमचं नुसतं जेवण वाढ आणि जेवण वाढ. काय माय मुपलं तर नशीबच फुटलं तुमच्यासोबत लग्न करून. नशीब तुपलं नाही, मपलं फुटलंय. जर मला माहीत असतं ना तू एवढी आळशीस तर मी तुपल्यासोबत लग्नच नसतं केलं. काय हो आळशी आळशी म्हणून राहिले, मी काय घरातले कामं करत नाही काय? नुसतं काय बसूनच राहते का? काय ग काय कामं करतीस? कपडे मी धुतोय, भांडे मी घासतोय, तुला कांदा टोमॅटो ते पण चिरून मी देतोय. तू काय करतीस? फक्त ते चार पोळ्या आणि त्यालाच म्हणतीस का मी कामं करते म्हणून? तू नाही चुकलं, मोहच चुकलं. तुला जर मी पहिल्यापासूनच सरळ ठेवलं असतं ना तर बराबर तू झाली असतीस नीट सरळ. बराबर म्हणतेत लोक पायातली चप्पल पायातच ठेवावी म्हणून. हो काय पण बोल नका, पायातली चप्पल आणि पिप्पल ऐकून घेणार नाही मी तुमचं. काय काय बोलू नका, काय ऐकून नाही घेणार? काय करशील काय करशील सांग ना मला, काय करशील तू? माझ्या नादी नका लागू बरं का. हां सांगून ठेवते आधीच. ते बोट खाली कर, नाहीतर ते बोटच मोडून टाकीन हात करून बोललीस तर. मला जास्त बोलू नका बरं का, नाहीतर मी तुमचे केसच धरीन. मग केस धरते का तू? हात तर लावून बघ. नाही ना इकडं, मग तुला दाखवतो. आता बघा मी काय करते ते. ए बाई सोड ना, केस नको धरू ना आपले, सोड सोड. मला मारायच्या धमक्या देतो काय? आता खाय खाय मग खाय. ए बाई केस सोड ना ग, मग सोड ना. नाही ग बाई म्हणत मी तुला, तुला जे करायचे ते कर. दिवसभर फोनवर बोलत बस, पण माझे केस सोड ग. ए बाई मारू नको ना, चुकलं ना आपलं, हातापाया पडतो मी तुला, पण मला सोड ग.
अहो, किती वेळ झालं यांच्या घरातून हाना मारायचा आवाज येऊ राहिला. चला बरं, काय झाले बघू तरी. होय होय चल.
पिंट्या, दरवाजा उघड, काय झालंय?
सोडलं रे बाबा एकदाच. देवा, काय चुकलंय मपलं? फक्त जेवून जात म्हणत होते मी यांना. शांता का बघा ना तुम्ही.
बबिता, काय झालं ग बाई तुला?
मी यांना फक्त म्हणत होते की उपाशी तापाशी कशाला जाताय, जेवून जा जरा.
बाई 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 बाई, किती लागले हो डोळ्याला.
तर बघा ना कसं माणसाने आणलंय मा.
पिंट्या, तुला काही लाज बीज वाटते का नाही? एवढं हाणत असतेत का पोरीला? बघ ना त्या पोरीची अवस्था कशी झाली. काय म्हणत होती ती पोरगी तुला? जेवणच जाय म्हणत होती ना? तुला नव्हतं जेवायचं तर नव्हतं जेवायचं, जायचं निघून. तुला मारत कशाला बसलास तिला? चल निघ इथून, नाही तर तुला पायतानाच मारतो आता.
अहो काका, मी नाही मारलं तिला, तिनंच मला मारलंय. आणि तुमचा आवाज ऐकून तिनं डोळ्याला काजळ लावलंय.
अरे पिंट्या, तुला काही वाटतं का बोलायला तरी? एवढं धडधड दिसू राहिले आम्हाला लागलेलं पोरीला, आणि तू म्हणतोस की काजळ लावलंय म्हणून. जाय बाहेर इथून, निघ लवकर.